नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज एकदम आजीच्या काळामधले आज रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आळूचे पानाचे देठ आपण सगळे फेकून देतो. माझी आजी त्याचे मस्त असे धिरडे बनवायची देठापासून आणि सांगायची आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात ते. तर चला आज आपण ती रेसिपी बघूया. माझी आजी बनवायची अगदी तशी मी तुम्हाला सांगणार आहे आज कशी बनवत होती ते. एक अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्ध्या वाटीला थोडंसं एक दोन चमचे जास्त असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी घेतलं तरी चालेल. एक वाटी लाल मिरची पावडर आणि अर्धी चमचा हळद, चवीनुसार मीठ घ्यायचं. एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर आता आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि बॅटर भिजवून घ्यायचं आहे चांगलं. जसं जसं पाणी लागेल तसं तसं टाकायचं, एक खट्टी टाकायचं नाही. आणि हे देठाचे धिरडे ना खूपच आरोग्यासाठी पण चांगले असतात. तर आपल्याला माहीत नसल्यामुळं आपण फेकून देतो ते, पण ते कधी फेकून द्यायचे नाही. माझी आजी असं सांगायची का ते देठामध्ये खूपच आपल्या आपण आळूचे पानं खातो ना, तर वर्षातून एखाद्या दोन वेळेस तरी आपण हे देठाचे धिरडे खाल्ले पाहिजे. आपल्या पोटासाठी, पोटाच्या भरपूर आजारावर ते रामबाण असे काम करतात ते धिरडे. धिरडे म्हणते ते देठाचे जे देठ असतं ना ते. आणि कोणाला कोणाला असं वाटतं का ते देठाचं किंवा आळूचे पानाचे वड्या ते खाल्ले तोडतं ना, त्याच्यासाठी पण पुढं काय करायचं मी ते सांगितलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीचं पतलंसं बॅटर तयार करून घ्यायचं. जास्त पतलं पण नाही आहे, थोडं घट्ट पण नाही करायचं आणि जास्त पतलं पण नाही, जसं दाखवलं व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे. हे बघा, इथं एक गड्डी मस्त देठं घेतलेलं आहे आळूचे पानं, आळूच्या पानाचे. तर आपल्याला याला शिलून घ्यायचं आहे. बघा, वरची बाजू जी राहते ना त्याची ती काढून घ्यायची आहे, कारण की ते काढली जर नाही ना नरड्यामध्ये तडतड करतं, तर ते काढून घ्यायचं आपलं पूर्ण शिलून घ्यायची ती. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पूर्ण काढून घ्यायची. आता सगळ्या देठाचे आपण असेच काढून घेऊ. तर हे काढून घेतल्याच्या नंतर तुम्हाला सांगतेच पुढं मी आता आपल्या नरड्यात तडतड करतं तर त्यासाठी पुढं आपल्याला काय करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मी सगळ्या देठाचे वरची बाजू ही साल म्हणा का काही पण म्हणा, हे बघा किती साल निघलेलं आहे, सगळं काढून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता हे जे देठ जे आहे ना, तर त्याला आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहे. हे बघा, एकत्रच कट करते मी, असे जोडून घ्यायचे आणि कट करून घ्यायचे बारीक चाकून.
तर तुम्ही आता इथून पुढं कधी बी आळूचे पानं आणले तर देठ फेकून देऊ नका. नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा. एकदा जर बनवली ना तर तुम्ही कधीच देठं फेकून देणार नाही. इतकी छान आणि अप्रतिम हेल्दी अशी रेसिपी बनवून तयार होते याची. हे बघा, आपले सगळे देठं कट करून झालेले आहे. तर आता नरड्यात तोडू नये म्हणून आपल्याला त्याला काय करायचं आहे, म्हणजे किती बी खाल्ले ना नरड्यामध्ये काही तडतड होत नाही, काही होत नाही. तर त्यासाठी आपल्याला एक तवा ठेवून घ्यायचा आहे. तव्यावर हे देठे टाकून घ्यायचे. तवा चांगला गरम झाला का आणि याच्यामध्ये काही तेल मीठ काहीच टाकायचं नाही, फक्त असं गरम तव्यावर एक दोन तीन मिनटं त्याला परतून घ्यायचं आहे. असं सुकं, तेल वगैरे काही टाकायचं नाही, कारण की तेल जर टाकलं तर आपलं जे आपण बॅटर बनवलेलं आहे तर ते देठ आहे ना बॅटरला पकडणार नाही, त्यामुळं तेल बिल काहीच टाकायचं नाही, असंच भाजून घ्यायचे त्याला दोन मिनटं. हे बघा, कलर थोडासा हलकासा चेंज झालेला आहे, आता काढून घेऊया आपण. असं का दोन मिनटं परतून घेतलं ना नरड्यामध्ये तडतड करत नाही. हे बघा, आता आपल्याला हे सगळे देठ परातलेले या बॅटरमध्ये टाकून द्यायचे आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला याच्यामध्ये. कोथिंबीर टाकून द्यायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. लगेच आपण धिरडे बनवायला घेणार आहोत. खूपच सोपी रेसिपी आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता एक छोटासा पॅन ठेवून घेत आहे मी. तर त्या पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं. पहिल्या धिरड्याला थोडंसं जास्त तेल टाकायचं, कसं चिटकत नाही मग, कारण की हे न जे डेटा असतं ते पण चिकट असतं ना, गव्हाचं पीठ पण चिकट असतं ना, त्यामुळं थोडंसं तेल थोडं जास्त टाकायचं पहिल्या धिरड्याला. आणि त्यानंतर असं बॅटर टाकून पसरून घ्यायचं. तर तुम्ही हे मोठ्या पॅनवर पण करू शकतात, तर माझ्याकडे छोटा पॅन आहे, तर मी छोट्या पॅनवर करीत आहे. आता असं टाकल्याच्या नंतर आपल्याला एक दोन मिनटं झाकण ठेवून द्यायचं एका बाजूला. दोन मिनटानंतर बघायचं मस्त शिजून घे निघतं. आणि आता साईडनं पहा कॉर्नर सोडले सोडलेले आहे. तर आपल्याला आता याला पलटी करून घ्यायचं आहे. आणि पलटी केल्याच्या नंतर झाकण ठेवायचं नाही, म्हणजे मस्त क्रंची होतात ते वरून. आता असंच याला दोन तीन मिनटं होऊ द्यायचं आहे, कमी गॅसवरच होऊ द्यायचं, फुल गॅस करायचं नाही. हे बघा, आणखीन दोन मिनटं होऊ द्यायचं, चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीनं भाजून घ्यायचं मस्तपैकी. आपण दुसरं पण असंच करून घेऊया. थोडंसं तेल टाकायचं, असं पॅन फिरून घ्यायचं व्यवस्थित.
बॅटर टाकून पटकन तर पहिले जी प्रोसेस केली त्याच प्रोसेसनं करून घ्यायचं. तर काय मग नक्कीच करणार ना. आणि तुमच्याकडे करता का असे धिरडे, तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. काय म्हणते त्या तुम्ही ह्या देठाच्या धिरड्याला, आमच्याकडे तर धिरडे म्हणतात. हे बघा दुसरं पण आपलं मस्तपैकी असं बनवून तयार झालेलं आहे, खूपच मस्त. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास तुम्हाला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका.